ऑफसाईडला. हो हो, सोपानावर काय सतीशन पाहतो. हो हो, फेकी फेकी फेकी, थोडीशी चुकी. क्षेत्ररक्षण चांगलं होतं सोपानचं, फेकी थोडीशी चुकी राहिली. तोपर्यंत फक्त सिंगल एक धाव. नक्की चांगला खेळ पाहतोय, सिंगल एक धाव. पहिला चेंडू होते एक सिंगल, धावफलक एकने पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय सेवन, सात धावा. महत्वाचे सात चेंडू, महत्वाचा एक चेंडू. चांगली गोलंदाजी पाहतोय आपण, तुषारकडे चांगली गोलंदाजी केली. वेगाचा बादशाह तुषारने चांगली ओव्हर टाकली. पहिला चेंडू सिंगल एक. ओहो, ब्लॉकर कोठून काढला, फटका बसला, कॅच होईल का? कॅचचा कॉल. ओहो, कॅच होते ड्रॉप. अशा कॅचेस सोडून चालणार नाहीत मित्रांनो. तोपर्यंत वेगाने पूर्ण केला जात आहे दोन धावा. कॅच ड्रॉप केले कोणाची? कॅच ड्रॉप केले जाते बकासूरची. बकासूरला जीवदान म्हणजे तुमच्या टीमला थोडासा डेंजर एंड असेल. बकासूरची कॅच पकडा कॅचेस जिंका मॅचेस म्हटलं जातं ना. कॅच ड्रॉप, त्याच्यानंतर तब्बल दोन धावा. महत्वाची कॅच होती, कॅच ड्रॉप झाली. दुसऱ्या चेंडूवरने धावफलक जाऊन पोहोचले नऊच्या घरात. दोन चेंडू नऊ धावा. एका साईडला हतोरी संघ, दुसऱ्या साईडला आमराग संघ पाहतोय महत्वाची मॅच. हो हो, या या आडव्या हलक्या तरी सागर असेल. हो हो, सागर चुकी करणार नाही, चांगली फेकी. हो हो, सागरचं क्षेत्ररक्षण पाहू शकता, एवढी बॉडी असेल त्याची तरी देखील क्षेत्ररक्षण लाजवाब पाहतो सागरकडून आपण. खरंच कौतुक करावं लागेल सागरचं. येतो डॉट चेंडू, महत्वाची तीन चेंडूचा खेळ झालाय, तीन चेंडूचा खेळ झालाय, धावा झालेत नऊ. थांबवलं जाते बकासूरला. ओहो, काय होतंय काय होतंय बकासूरला शांत, बकासूर सारख्या फलंदाजाला जागेवरती उभं केलं जातंय. आज आपली वॉरियर्स टीम काय ठरवून आले, आज बाजी मारायची की काय? ओहो, चांगली गोलंदाजी पाहतोय रितेश कडून. काय लाजवाब बुमरा ऍक्शन गोलंदाजी करतोय रितेश. बकासूरला शांत ठेवलंय, पायामध्ये बेड्या ठोकल्या जात आहेत. बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट, टू टू गो. हो हो हो, या वेळेला या वेळेला निघून जातोय चांदोमामा. चांदोमामा भागलास का? सुरतचा षटकार पाहिलास का? किती टाइम शांत बसणार? शांत बसायला या टीमचा मी संत थोडे आहे, कारण मी बकासूर आहे, मी शांत बसत नाही, मला अटॅक करायला आवडतं. पाचव्या चेंडू होतोय तो षटकार आणि धावफलक जाऊन पोहोचतोय फिफ्टीन, पंधरा धावा. नक्कीच चांगला दोन चेंडू शांत होता बकासूर, पहिल्या षटकामध्ये शांत, आता शांत बसणार नाही. आता बॅटला धार लावली जाते, आता बॅट थोडीशी तापवली जाते, बॅट तापली. आता बकासूर ऐकतो की काय माहित नाही. बकासूरची कॅच ड्रॉप आणि हा षटकार. वन टू गो. शेवटचा चेंडू कमबॅक केला जाईल का रितेश कडून? महत्वाचा एक चेंडू.
हो हो चांगला चांगला चेंडू हलक्यात आणि हलक्यात आणि गोंगाला वेगाने एक धाव पूर्ण केली जाते. चुकी चुकी चुकी. हो हो गणेश गणेश टाळ्या होते या छोट्याशा गोलंदाजासाठी यार. काय क्षेत्ररक्षण गणेश करून, लाजवाब क्षेत्ररक्षण यार. ओहो ओहो फेकी चुकीची. रितेश असं करून चालणार नाही मित्रांनो, फेकी लाजवाब करावी लागेल. तोपर्यंत धावा पूर्ण केल्या जात आहेत. तब्बल तीन धावा पूर्ण केल्या जात आहेत आणि तीन ने धावफलक जाऊन पोहोचतो एटीन, अठरा धावा. खरंच गणेशने चांगलं क्षेत्ररक्षण केलं. एक धाव वाचवली आपल्या संघासाठी. खरंच thank you so much. बारा चेंडूचा खेळ झालाय. पहिल्या इनिंगमध्ये बारा चेंडूचा खेळ झालाय, धावा झालेत अठरा. आम्रग संघाला थोडंसं शांत ठेवलं झालं होतं. आताच्या या तीन धावा थोड्याशा मागात पडू शकतात आटोली संघाला. गणेशचं चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव वाचवली. चांगली गोलंदाजी रितेश कडून, त्याच्यानंतर तुषार कडून चांगली गोलंदाजी पाहतोय. आता ओव्हर क्रमांक तीन मध्ये पाहतोय आपण संदीपला, संघाचा व्हाईस कॅप्टन संदीपला पाहतोय आपण. महत्वाचे सहा चेंडू आज आम्रग संघाचे आधारस्तंभ देखील असतील, लक्ष्मणदादा पवार असतील. बॅटिंग करावी लागेल आम्रग संघाला. महत्वाचे सहा चेंडू, सायकलला बक्कासूर. ओहो यावेळी चांगला अटॅक फटका खेळायला सोपन असेल. हो चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण. फेकी थांबवली जाते, एक चोटी धाव. चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय सोपान वापर करून. खरंच क्वालिटी क्षेत्ररक्षण पाहिलं जातंय. पहिला चेंडू होते एक सिंगल, महत्वाची एक धाव. आज मान्यवर पाहतोय, आज मान्यवरांची उपस्थिती. खरंच मान्यवर आले स्टेजला, चार छान लागले. गोकुळ संघ नेक्स्ट मॅच साठी शुभेच्छा असतील नितीन गालवे. खरंच नेक्स्ट मॅच साठी शुभेच्छा. पहिला चेंडू एक सिंगल, धावा झाले ट्वेंटी, वीस धावा. आटोली संघ आज कमबॅक केला जातोय. हे षटक जर चांगलं आलं ना मॅच बनू शकते. सायकलला फलंदाज सनी. हो यावेळी पुढे आला आणि फटका खेळून काढला, चेंडू निघून जातोय. हाताला चटका आणि ह्या चार धावेंचा फटका. सनी सेट ऑन फायर. सनीने खेळला लॉंग ऑफला फटका आणि भेटतील जातील चार धावा. जिथे चुकी करतो फलंदाज विशालला पाहतो, थोडीशी चुकी होते आणि ह्या चार धावा. चार ने धाव फलक जातोय ट्वेंटी फोर, चोवीस धावा महत्वाच्या. चार चेंडूचा खेळ,
ट्वेंटी थ्री
सॉरी ट्वेंटी थ्री, तेवीस झाल्यात.
मग एक घेतलीस का? ट्वेंटी फोर, चोवीस झालेत. बघ, त्याला विचार, त्याला विचार.
हो यावेळी आडव्या बॅटने फटका बसला जातो. रितेश असेल तिथे, रितेश करत नाही चुकी आणि इथे पकडली जाते. साधी सोपी सिंपल झेल आणि धक्का क्रमांक एक लागतोय सनीच्या रूपात. फलंदाज Sunny back to the dugout. आज थोडासा कमबॅक करावा लागेल टीम अमरक संघ. एका साईडला पाहतोय अतुल संघ. चेंडू तीन चांगले टाकले, चौकार नसता आला तर ओव्हर चांगली झाली असती संदीपची. त्या चार धावा थोड्याशा मागात पडू शकतात. ट्वेंटी थ्री, तेवीस धावा झालेत. तीन चेंडू तेवीस धावा.
आदित्यला घेऊन जायचं होतं यार.
मैदानाच्या आतमध्ये एक हार्ड फलंदाज आंब्रग संघाचा अष्टपैलू खेळाडू, ज्याने खूप सारे सामन्याचे मॅन ऑफ the match जिंकला, पहिला मॅचचा हिरो आपण पाहतोय सागरला. सेकंडला तो नॉन सेकंडला आपण पाहतोय बकासूर. हो, या वेळेला चाबूक चाबूक चेंडू निघून जातोय. जसा एके फोर्टी सेव्हन मधून गोळी निघते ना, तशी सागरच्या बॅट मधून हा चेंडू निघून गेलाय. या सिटीचा मॅक्झिमम चौकार चार धावांसाठी. दगड मधून सेट होऊन आला होता. त्याला माहित आहे आता आपल्याला थोडासा थांबायचं नाही, आता आपल्याला तीन चेंडूला अटॅक करायचा, आता आपल्याला थांबून चालत नसतं. येतो या चार धावांसाठी चौकार. चौने चार धावा पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो ट्वेंटी सेव्हन, सत्तावीस धावा. नक्कीच अ गटात जो संघ बक्षीपात्रासाठी दाखल झाला, अर्थातच न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी बक्षीपात्रासाठी दाखल झालाय. या गटातून एक संघ जाईल, त्यांची होईल मेगा फायनल. हा गट अजून खूप बाकी असेल. अ गटातून वरती संघ गेला तो म्हणजे वरंडेवाडी संघ. महत्वाची मॅच ही देखील असेल. ह्या संघामध्ये जो संघ जिंकेल तो जाईल सेमीफायनल टू साठी. चार चेंडू खेळ झालाय, टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू कमबॅक करावा लागेल संदीपला. सागर ऑन स्ट्राईक. हो, यावेळी आटपायचा आपटायचा होता, वेगाने लॉंगऑफला खेळून काढला. विशाल असेल, एकच धाव, दुसरीचा प्रयत्न केला जातो, दुसरी धाव डेंजर एंडला. फेकी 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 चुकीची मित्रांनो, फेकी अशी करून चालणार नाही, फेकी तुम्हाला मागात पडू शकते. आणि इथे विकेट केली जाते सॅक्रिफाईस सागरची आणि बकासूरला ठेवलं जातं एका चेंडूसाठी स्ट्राईकला. दोन धावफलक पुढे ढकलतोय आणि जाऊन पोहोचतोय ट्वेंटी नाईन, एकोणतीस धावा, एकोणतीस झाल्यात. महत्वाचा एक चेंडू, किती धावा येतील शेवटच्या चेंडूवरती. बकासूर स्ट्राईक आलाय. वन टू गो, शेवटचा चेंडू पहिल्या इनिंग मधील. हो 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 हो, नामदेवची चलाकी पाहू शकता, नामदेवची चलाकी पाहू शकता. पंचाने हात केले आकाशात आणि फलंदाज Bakasur back to the dugout. नक्कीच welcome दादा, कनुमाळी गावचे आपण मान्यवर पाहतो, सर्व क्रिकेटर्स पाहतो, खरंच welcome. नक्कीच आपण पाहिलं नामदेवची चलाकी पाहिली, ऑफसाईडला चेंडू टाकला, नामदेवला चेंडू गॅदर केला आणि वस्तांना लावला. चलाकी नामदेवची पाहायला मिळते. आता बॅटिंग देखील नामदेवला करावी लागेल. विकेटचं पतन होतंय, फलंदाज Bakasur back to the dugout. एका चेंडूचा खेळ बाकी असेल, धावा झाले थर्टीन, तीस धावा लागले, तीसचं स्कोर बोर्ड लागले, तीस धावा बरोबर असतील. एक महत्वाचा चेंडू, वन टू गो. हो, जय आला आणि जयने केला जातो चेंडू डॉट आणि लेग बायची एक येते सिंगल. एका धावेने धावफलक जाऊन पोहोचलोय थर्टी वन, एकतीस धावा आणि समीकरण असेल अठरा चेंडू आणि बत्तीस धावांचं. खरंच जाऊया मॅचच्या दिशेने. पाहत राहा मैत्री चषक दोन हजार सव्वीस ची दमदार स्पर्धा. चला लगेच आमरस संघ लगेच जायचं, आटोली संघ तुम्ही लगेच बाहेर यायचं.
चला प्लीज नेक्स्ट मॅच दोन्ही टीम्स मध्ये टॉस केला जाईल प्लीज. एका साईडला टीम असेल नातेवाईक संघ, दुसऱ्या साईडला असेल उंबरवाडी संघ. दोन्ही टीम्स कॅप्टन असेल टॉस का बॉस मध्ये दोन्ही teams. Hello hello thank you. चला प्लीज दोन्ही टीम्स नंतर टीमचे कॅप्टन यायचे प्लीज, दोन्ही टीम्स विनंती असेल. नक्कीच मान्यवर जास्त टॉस केला जाईल. Thank you so much. आपण पाहूया मान्यवर जास्त टॉस करूया प्लीज. राहुल दादा याचे प्लीज टॉस तुमच्या हस्ते केला जाईल. राहुल दादा टॉस का बॉसमध्ये या प्लीज. राहुल दादा एक असे व्यक्तिमत्व पाहतोय, त्यांच्या हस्ते टॉस केला जाईल. चला नातोची टीमचा कॅप्टन असेल उंबरवाडी संघ, आपला देखील कॅप्टन असेल उपस्थित. Welcome, thank you so much. Hello hello, चला प्लीज यायचं आहे. आपण पाहतोय राहुल दादा कदम एक असे व्यक्तिमत्व पाहतोय. कॅमेरा थोडासा फोकस करा मित्रांनो, थोडासा साईडला प्लीज. किरण दादा थोडं दादा बॅक उचला. टॉस केला जातो दोन्ही टीम्स. Welcome दादा, राहुल दादा एक असे व्यक्तिमत्व टीम उंबरवाडी संघ तुमचं देखील सर welcome. Toss केला जाईल. कॉल कोणाचा असेल? कॉल असेल उंबरवाडी संघाचा. कॉल स्विंग केला जातोय, छापा कॉल दिला जातोय, छापा आलाय. काय निर्णय असेल आपला आणि काय असेल?
बॉलिंग फर्स्ट.
खूप दिवस तुमचा संघ शांत राहिला, या संडेला काय आता नवीन वर्षाला सुरुवात झाली, काय सांगशील नवीन वर्ष टीमच्या बद्दल काय सांगशील आणि या आयोजनाबद्दल काय सांगशील?
आयोजनच खूप सुंदर आहे. एम पी एलमध्ये, morna असोसिएशनमध्ये पहिल्यांदा दोन हजार सव्वीसला मैत्री चषक आयोजन खूप सुंदर आहे आणि आज पण आम्ही आमचा बेस्टच देऊ. शांत आहे टीम, पण आज होईल बेस्ट.
टॉस जिंकला, बॉलिंगचा निर्णय. नक्कीच तुझ्यासोबत बातचीत केली जाईल. मनोज, खूप दिवस शांत, खूप दिवस दिसला नाहीस, तुझा वेळ टॉस नाही राहिला, तुला बॅटिंग करायची असेल, तुझा निर्णय काय असता टॉस तुझ्या बाजूने गेला असता तर?
काय नाही, आम आम्हाला सुद्धा बॅटिंगच हवी होती. जसं आमचं कालचा दिवस राहिला तसंच आम्ही कंटिन्यू करेन, त्यामध्ये काय चेंजेस करणार नाही. आणि आयोजनाचं सांगायला गेलं तर आयोजन खूप मस्त आहे आणि अध्यक्ष साहेबांचं आयोजन आहे म्हटल्यानंतर काय विषयच नाहीत. आयोजन तर क्लासच होणार. बाकी सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून पण आणि माझ्या टीमकडून पण.
नक्कीच, thank you so much. पण प्लीज आपण पाहतोय कालच्या टीमची आठवण करून दिली, चुकीची आठवण करून देऊ नका. कालची मॅच खूप तुमच्या अवघड होती. दोन्ही टीमला शुभेच्छा. टॉस जिंकला उंबरवाडी संघाने आणि घेतला तो म्हणजे गोलंदाजीचा निर्णय. बॅटिंगसाठी आमंत्रित केले ते म्हणजे नाटोशी टीमला. कुठे जाऊ नका, पाहत राहा मॅच. ओहो, फटका फसला जातोय, पहिलाच फटका. फलंदाज बाहुबलीला पाहतोय आपण, Sagar Babar back to the dugout. पहिल्या चेंडूवरती धक्का लागला जातो. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिला चेंडू विकेट येतोय. पहिल्या चेंडूवरती लागला जातो धक्का आटोली टीमला सागरच्या रूपात. अठरा चेंडू बत्तीसचं समीकरण असेल. पहिल्या चेंडूवरती लागला जातो धक्का आटोली टीमला. आता नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आपण तुषार बाबरला. निलेश पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो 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 वेग वेग वेग, चेंडू वेगाने टाकला, त्याच्यानंतर खाली राहिला जातोय आणि येतोय या सिटीचा dot ball. Back to back दोन चेंडू चांगले हाताळले. नितीन निलेशचा आपण पाहतोय, एक हसरा चेहरा निलेशचा गोलंदाजासाठी पाहतोय. एक चांगला व्यक्तिमत्व निलेश असतो खरंच. हसरा चेहरा निलेशचा पाहतो, तोच ओव्हर क्रमांक एक मध्ये पाहतोय निलेशला. दोन चेंडू गावात आलेत, महत्वाची बॅटिंग करावी लागेल तुषारला. ओहो, यावेळेला काळजी घ्यायची, काळजी घ्यायची, तो थोडीशी काळजी घ्यायची. एक सिंगल चोरटी धाव, लेग बायच्या स्वरूपातील एक धाव घेतली जाते का? हो, एक धाव. नक्कीच प्लीज तुषार लागला असेल तर पाणी मागायचं प्लीज, काळजी घ्यायची थोडंसं. नामदेव सॉरी नामदेव, थोडंसं काळजी घ्यायचं मित्रा. चेंडू लागला असेल तर पाणी मागवायचंय, आपलं घरदार सांभाळायचं, नंतर क्रिकेटला महत्व द्यायचं मित्रांनो. खरंच क्रिकेटला देखील महत्व होतं, पण आपलं घरदार सांभाळा, आपल्याला सांभाळा, नंतर क्रिकेट खेळा. आपण ओके तर आपलं क्रिकेट ओके, म्हणून आपली काळजी घ्या. तीन चेंडूचा खेळ झाला, धावा झाला फक्त सिंगल एक. स्ट्रायकिंगला फलंदाज, पहिल्या मॅचचा हिरो ज्याने बॅटिंग केली दमदार, रितेश बाबर मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंडला पाहतोय आपण.
फुल टॉस, दिशा दिले फक्त, चेंडू निघून जातोय काय? तो स्वतःचा सागर असेल, चुका करत नाही आणि तोपर्यंत वेगाने पूर्ण धावा केला जातोय दोन आणि पंचाने चेंडू दिला dinner. Yes, it is a no ball. उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू असेल free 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 hit. संधी असेल रितेशसाठी, संधीचं सोनं करावं लागेल. आंबळ संघ पाचच्या संधीचा रनरअप संघ होता. अनुभव घेऊन आलाय अतोली संघ. खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो तो संघ पाहतोय अतोली संघ. युवा खेळाडू पाहतोय अतोली संघामध्ये आपण. पहिले तीन चेंडू चांगले टाकले, त्यानंतर हा नो चेंडू. फ्रीचा समाचार. रितेश बाबर ऑन स्ट्राईक. ओहो, बॅटची कडा चिकेस वेगाने टाकला, बाउन्सर टाकला होता आणि फ्रीच्या चेंडूवरती घेतली जाते फक्त सिंगल, एक धाव. एका धावेने धाव फलक पुढे जाते, जाऊन पोहोचतोय चारच्या घरात. चार चेंडू चार धावा, टू टू गो, बत्तीस धावेचं समीकरण. जो संघ मॅच जिंकेल तो संघ सेमीफायनल साठी जाईल. महत्वाची मॅच, महत्वाची दोन चेंडू, बॅटिंग करावी लागेल रितेशला. फुल टॉस टाकला होता, फक्त दिशा दिली, लेफ्ट केला जातो. एकाने एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? नाही, थांबवलं जाते नामदेवकडून. फक्त एक सिंगल धाव. पाचव्या चेंडूवरती एक सिंगल. एका धावेने धाव फलक थोडंसं पुढे ढकलते, जाऊन पोहोचते पाचच्या घरात. फाय. बॅटिंग करावी लागेल, मनगटातली ताकद दाखवावी लागेल आज अतोली संघाला. आपले मनगटातली ताकद, थोडंसं मनगट मजबूत बनावं लागतील नामदेवला, कॅप्टन कुलला. संघाचा हुकमी एक्का असेल नामदेव. बॅटिंग करावी लागेल. पहिल्या मॅच मध्ये शांत होता. वन टू गो, शेवटचा चेंडू. ओहो, या वेळेला कौतुक केलं आणि कौतुकासारखा फटका. मरीनचा मरीन ड्राईव्ह आणि नामदेव बाबरचा एक्स्ट्रा कव्हर ड्राईव्ह. चेंडू निघून जातोय. चार चार चौकार. क्वालिटी ब्रँड संघाचा हुकमी एका संघाचा कॅप्टन का बनवलाय नामदेवला, या चेंडूने या फटक्याने सांगून जातोय. जागा बनवली आणि एक्स्ट्रा वळवला आणि धावा फलक जाऊन पोहोचलोय नऊच्या घरात. ओके, दहा धावा झालेत पहिल्या षटकाच्या नंतर. सॉरी, दहा धावा पाहतोय आपण. नऊचा चेंडू होता, त्याच्यावर तीन धावा होतात. धाव धाव फलक लागले जाते टेन्थ ऑन स्कोर बोर्ड. धावा झाले दहा. बॅटिंग करावी लागेल आता रितेशला देखील. नामदेवने आपला क्लास दाखवला या, आता रितेशला थोडासा क्लास दाखवावा लागेल. तुषारला देखील रेडी राहावं लागेल. तुषार आज बनेल का संघाचा हुकमी एक का? मॅच फिनिश करेल का तुषार देखील ठरला जाईल. महत्वाची मॅच असेल. बारा चेंडूचं समीकरण बाकी असेल. धावा झाले दहा, बारा चेंडू बावीसचं समीकरण.
बत्तीसलाच होईल ना, तेहतीसला बत्तीसलाच
श्रीकांत ऑन करून ट्रॅक. ओहो, आडव्या बॅटने स्विंग केली बॅट, पंच प्लेअर होतात, कसरत करतायत. या सिटीचा व्हाईट बॉल. श्रीकांत देखील कमी नाही, वेगाचा बादशाह म्हणून श्रीकांतला देखील ओळखलं जातं. असे किती सारे सामने आंब्रग संघाला श्रीकांतने पलटून दिलेत. तो श्रीकांत पाहतोय. पहिला चेंडू वाईट आलाय, नो हरकत. श्रीकांत कमबॅक करून देऊ शकतो संघाला. धावा झाले अकरा. ओव्हर क्रमांक दोनचा खेळ श्रीकांतला पाहतोय स्वतःच्या फॉलोने पहिलं षटक. ओहो, यावेळी फटका खेळून काढलाय. हो हो, भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं, गेंद हवा के बाहर जाए तो उसे छक्का कहते हैं और गेंद में पलटवार लाए उसे हुकुम का धक्का कहते हैं. बेग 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 षटकार रितेश बाबर ठरला जातो हुकमाचा एक्का. मॅच मध्ये आता आलो ट्विस्ट. निलेशचा चेहरा थोडासा नाराज झालाय. आता या षटकाराने मॅच पलटू शकते का? पहिला चेंडू होती षटकार. धावा झालेत सेव्हन्टीन. फुल टॉस, फटका बसला, बीमर चेंडू, कॅच पकडतोय सागर. बीमर चेंडू होता. ओहो, दुसरीचा प्रयत्न, दुसरीचा प्रयत्न. नामदेव चपाळे सारखा पळतोय. बीमर चेंडू, खरंच अशा चुका करून चालणार नाहीत. नक्कीच बीमर चेंडू पाहतोय आपण. उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू असेल फ्री हिट.
तीन धावा.
धावफलक जाऊन पोहोचलोय वीसच्या घरात, ट्वेंटी. फ्री हिटचा चेंडू. आज आमरस संघ काय होतोय आणि काय घडतोय? एका चेंडूचा खेळ झालाय. धावा झालेत वीस. आता बारा धावेचं समीकरण. रितेशने आज बॅटिंग दमदार केली. हुकमाचा एक्का. अष्टपैलू खेळाडू पाहतो रितेशला. फ्रीहिटचा चेंडू. ओहो, ब्लॉकर ब्लॉकर, क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र. ब्लॉकर टाकला, चांगला होता तोपर्यंत फक्त सिंगल, एक धाव. हरकत नाही. आज दगाड थोडासा खुश असेल सागर बाबर. आज चेहऱ्यावरती हास्य. खरंच आतोली संघ पाहतो खूप मेहनत करत होता. आता बाजी मारावी लागेल, पण आंब्रग संघ कमी नाही. सहाला पाच देखील डिपेंड करतो. असा पराक्रम करून दाखवलाय आंब्रग संघाने. धावा झाले ट्वेंटी वन, एकवीस.
दोन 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 बॉल.
दोन चेंडूचा खेळ झालाय. श्रीकांतचे महत्वाचे चार चेंडू. ओहो, नामदेव फटका घेऊन आलाय. फटका बसलाय. कॅच बॉल, कॅच होते ड्रॉप. हो, चूक चूक चूक, चुकाला माफी नाही. कॅच ड्रॉप केले कोणाची? नामदेव बाबरची. पकडा कॅचेस, जिंका मॅचेस मित्रांनो. कॅच ड्रॉप आणि ही एक सिंगल धाव. ट्वेंटी टू, बावीस धावा. आता अतोलीचा दगाड थोडस हसरा चेहरा पाहायला मिळतोय अतोली संघाचा. सागरची विकेट आले, चेहरा शांत होता. आता रितेशचा सत्कार आणि चेहऱ्यावरती हास्य. तीन चेंडू झालेत महत्वाचे तीन चेंडू. धावा झालेत बावीस. हो हो, वेगाने टाकला, वेगाने टाकला, फटका बसला, फटका बसला. सागर चुकी करत नाही आणि सागर चुका होत नाहीत. फुल टॉसला होतोय मिस रितेश आणि विकेट क्रमांक दोन Ritesh Babar back to the dugout. फलंदाज पाहतोय आपण. खरंच रितेश बाबरची विकेट महत्वाची होती. चौथ्या चेंडूवरती श्रीकांतने केलंय कमबॅक. पहिलेच बोललो होतं, अमरक संघाला सहाला आठ डिपेंड करतो, तोच अमरक संघ पाहतोय. टू टू गो, महत्वाचे दोन चेंडू बाकी असतील. चला स्पीडअप करा प्लीज अमरक संघ लगेच दादा.
जेवायला जेवायला पण टाइम
समीकरण बदललंय. टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू. आंब्रग संघ संपूर्ण अकरा खेळाडू एकत्र आले, एकामेकाला काहीतरी कॉल दिला, कारण त्यांना माहित आहे आपला संघ आपण काहीही करू शकतो. आपला संघ खूप मोठा संघ म्हणून नावाजला जातो. आंब्रग संघ गेम में ट्विस्ट लाना पडेगा. मॅच मध्ये थोडीशी हवा काढून टाकावी लागेल. महत्वाचे दोन चेंडू, टू टू गो. धावा झालेत बावीस. दहाचं समीकरण वाटते तेवढं सोपं समीकरण असेल, अवघड होऊन जाईल. सगळ्यांना फलंदाज तुषार. ओहो हो हो, अंगावरती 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 टाकला. लेग बायची सिंगल एक. बॅट स्विंग होते, चेंडू दिसत नाही कारण वेगाने एवढा टाकला जातोय. डोळ्याची पापणी फडफडते की फडफडते चेंडू येतोय. डॉट आणि एक लेग बायचे एक धाव. ट्वेंटी थ्री तेवीस धावा झाल्यात. थोडस धावा वेंडी थांबवावे लागतील आंब्रग संघाला. नो हरकत, हा चेंडू चांगला ना मॅच बनू शकते. सालानो डिपेंड होऊ शकतात. एक महत्वाचा चेंडू काय होतोय पाहूया. तुषार ऑन स्ट्राईक. ओहो, अशी चूक, ही चूक तुम्हाला महागात पडू शकते. आता आंब्रग संघाला अशा चुका मारलाय. गेम में थोडासा ट्विस्ट, ह्या दोन धावांना थोडंसं महागात पडू शकतात. पंचवीस झालं. आता समीकरण असेल सात चेंडू सात धावा. फक्त एक एक धावाने मॅच करावी लागेल. महत्वाचा एक चेंडू डॉट होईल का? ओहो, डॉट तर आलाय. जर त्या दोन धावसंख्या वाचल्या असताना मॅच मध्ये पलटवार झाला असता. शेवटचा चेंडू होतो डॉट आणि ओव्हर क्रमांक दोन ला होतो टाटा बाय बायचा इशारा. आता मॅच मध्ये झाला थोडासा खेळ पलटी, टांगा पलटी, गोरा फरार. आता काय होतंय? सहा चेंडू सात धावा. चांगली स्पर्धा मान्यवर पाहतोय. मान्यवर आले. दोन्ही मॅचेस हाय व्होल्टेज झाल्यात. आपल्या टीमच्या गोकुळ संघासोबत देखील मॅच चांगली झाली. चांगली स्पर्धा पाहतोय आपण. नितीन वरंड यांचा संघ आज पोहोचला टॉप टू मध्ये. वाट पाहतोय कधी येते मेगा फायनल, कधी बाजी मारतोय आणि कधी ट्रॉफी उचलून घेऊन जातोय आम्ही आमच्या घरी. आमरख संघ किती वेळ घेणार आहेत? सहा चेंडू,
सात सहा चेंडू सहा ना पंचवीस.
सहा चेंडू सातचं समीकरण. मॅच मध्ये तीस. नामदेव बाबर संघाचा हुकमे काजू मैदानामध्ये असेल. संघाचा कॅप्टन. काही होऊ शकतं क्रिकेटमध्ये. क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नसतं, एका दुहेरीला महत्व असतं. कारण आता ओटिंगचा दिवस चालू आहे, एका ओटिंगला खूप महत्व असतं मित्रांनो. तसा एका एका धावेला महत्व द्यावं लागेल. आणि ओव्हर क्रमांक तीन मध्ये कोण आलाय? आलाय आलाय बकासूर आलाय. सहा चेंडू सात धावा डिपेंड करण्यासाठी. असा पराक्रम त्याने खूप वेळा करून दाखवलाय, आता देखील करून दाखवावा लागेल. नामदेव ऑन स्ट्राईक. सहा चेंडू सातचं समीकरण. मॅचला करूया सुरुवात. नामदेववरती दबाव थोडासा असेल, कारण युवा खेळाडू, युवा संघ पाहतो अतोली संघ, सर्व युवा खेळाडू खेळवले जातात अतोली संघामध्ये. सहा चेंडू सातचं समीकरण.
ओहो, पहिला चेंडू फटका फसला की काय? नाही, झटका निघून जातोय. Big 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 षटकार. झटपट पटापट चेंडू निघून जातोय सीमारेषा पार. Big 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 षटकार.